आदिवासी समाजातील युवकाच्या हत्येच्या निषेधार्थ बावीस ला नवापूर बंदची हाक, फाशीची मागणी. बिरसा आर्मी व आदिवासी टायगर सेनेतर्फे संयुक्त निवेदन. आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बिरसा आर्मी व आदिवासी टायगर सेना यांनी संयुक्तपणे नंदुरबार येथील आदिवासी समाजातील युवक जयेश वळवी यांच्या हत्येच्या निषेधार्थ बंद तसेच फाशीच्या मागणीचं निवेदन पोलीस निरीक्षक नवापूर यांच्या मार्फत नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक नंदुरबार, गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे देण्यात आलं. सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे यांनी धारदार चाकून मयत जयेश वळवी यांच्यावर प्राणघातक हल्ला करून जीवे ठार मारलं. तसेच जवळच पोलीस अंमलदार चेतन चौधरी हल्ला होताना बघ्याची भूमिकेनं प्रशासनावर संशय होतो. मयत जयेश वळवी यांच्यावर हल्ला पूर्वनियोजित असल्याचं समजतं. या संपूर्ण हत्याकांडाची एसआयटी मार्फत स्वतंत्र चौकशी करत मास्टरमाइंड व त्याचा इतर साथीदारांची चौकशी करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा आदिवासी टायगर सेना व बिरसा आर्मी या सामाजिक संघटनेनं दिला. तसेच सोमवारी बावीस सप्टेंबर रोजी नवापूर तालुका बंदची हाक दिली आहे. निवेदनावर ॲडव्होकेट सोनाली वळवी, बिरसा आर्मी उत्तर महाराष्ट्र महिला अध्यक्ष संध्याताई गावित, नंदुरबार महिला जिल्हाध्यक्ष आबित वसावे, एटीएस तालुकाध्यक्ष सोमेश गावित, एटीएस तालुका कार्याध्यक्ष शंकर गावित, अजय वळवी, दिनेश वसावे, प्रकाश वसावे, रायंगण शाखा एटीएस प्रेरणा गावित, निलेश गावित, सामाजिक कार्यकर्ते निशोद गावित, लाजरेश गावित, जितेश वसावे, किरण वसावे, पंकज वसावे यांच्यासह मोठ्या संख्येने आदिवासी टायगर सेना व बिरसा आर्मीचे पदाधिकारी उपस्थित होते.
जोहार, जय आदिवासी. मी ॲडव्होकेट सोनाली वळवी, बिरसा आर्मी उत्तर महाराष्ट्र विभाग महिला प्रमुख. सोळा रोज सप्टेंबर रोजी जयेश भाऊ भिल यांची निर्घृणपणे नंदुर नंदुरबार येथे हत्या करण्यात आली. त्या निषेधार्थ आम्ही बिरसा आर्मीतर्फे व आदिवासी टायगर सेना यांच्याकडून निवेदन दिले आहे पोलीस स्टेशन नवापूर येथे. तरीही सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण या निषेधार्थ सोमवार दिनांक बावीस रोजी व्यापारी वर्ग व शेतकरी बांधव आणि समाज बांधव यांनी सोमवारी नवापूर तालुका बंदची बंदचे समर्थन करावे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर.